जय जवान जय किसान. मंडळी, आज आपण एक नवीन बैल तुमच्यासमोर, तसा नवीन नाही तो, अनेक मैदानं त्यानं गाजवल्यात आणि आत्ताच अ, मैदान झालं आहे कोळ्याचं मैदान, कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं. त्या मैदानामध्ये या बैलांना आणि वाघेरीचा बादल त्यांना या किती नंबर केला आपला? चतुर्थ क्रमांक केलेला आहे. एकदम जबरदस्त गाडी कडनं पळाली. त्यांच्याच मालकाकडून आपण सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत, किती मैदानं झाली किंवा काय. आज या संपूर्ण वासराची आपण थोडक्यात दुसराच खोंड आहे. दुसऱ्या वयात महाराष्ट्र केसरी होणं अ, सोपी गोष्ट नाही, तर माणसांना गट गावण आत्ता सध्या. अ, दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम मी विचारतो की बाबा आपली खरेदी किंवा घरचा खोंड आहे कसा काय?
आम्ही ह्या दिनेश ड्रायव्हर रिसवड यांच्याकडून खरेदी केलेला खोंड आहे. तो आदत वयामध्ये आम्ही गेल्या वर्षी एप्रिलमध्ये खरेदी केला आहे आणि ज्या दिवशी आम्ही खरेदी केला त्याच्या दुसऱ्या दिवशी सासपडला मैदान झालं. त्या मैदानामध्ये त्यानं दोन नंबरचा का क्रमांक घेतलेला.
म्हणजे ज्या दिवशी खरेदी लय दुसऱ्या दिवशीच बोलाल तुम्हाला आतापर्यंत किती मैदानं म्हणजे पळाला आहे तो?
ज्या दिवशी घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी पण गुलाल आम्हाला भेटला. आत्तापर्यंत अशी पंधरा सोळा मैदान त्याची झाली, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशी. पण त्यातलं सगळ्यात आठवणीतलं मैदान आमचं म्हणजे कोरेगाव आदत चॅम्पियन आणि सगळ्यात अविस्मरणीय म्हणजे कोळ्याचं मैदान. तिथं बाल्या बाल्यांना गट कधी सापडला नाही, पण कडनं पळून सेमी कडनं पळून उघड्यावर त्यानं सेमी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या आणि त्या गाडीचा ड्रायव्हर होते आमचे सोमा ड्रायव्हर, त्याने आम्हाला हा मान पटकून दिला. ते आम्हाला अस्मरणीय सण आहे.
अ, बैलाच्या विशेष म्हणजे अजून बिनजोड वगैरे तुम्ही खेळलाय काय?
बिनजोड आम्ही सहा सात याच्यावर घेतल्या पा पावसाळ्यामध्ये शाळगाव फाटीला बिनजोडे आम्ही केला.
हां,
मग त्याच्यामध्ये आदाईचा पिस्तूल, पुन्हा एम एच पन्नास रायफल, त्यानंतर असे एक दोन चार बैलांच्यावर आम्ही बिनजोड खेळायला आहेत. पण बिनजोडला मार नाही कधी खाल्ल्याला.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलात पळालाय?
आत्तापर्यंत वाघेरीचा बादल, त्यानंतर आदाईचा पिस्तूल एम एच पन्नास, त्यानंतर तुमचा राजापूरचा वजीर, जामचा चॉकलेट, अशा बऱ्याच नामांकित बैलांच्यावर पळलेला आहे. माळशिरसचा अंजीर या बैलांच्यावर पळलेला आहे.
आता मी जरा सोमनाथ ड्रायव्हरकडे जातो. चालू सीझनला म्हटलं तर ज्यांच्या थापेवरती बैल असा गपकन लांबला जातो ते ड्रायव्हर म्हणजे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी ड्रायव्हर सोमनाथ ड्रायव्हर. काय तुम्ही या बैलाची गाडी हाणता, काय वासराविषयी काय वाटतंय तुम्हाला?
आतापर्यंत मी सगळे वासरे आणले, आतापर्यंत सगळे वासरं आणले, पण ह्या असं वासरात एवढी जिद्द जिद्द आहे मनापासून जी मी आतापर्यंत गाडी आणली ना, एवढी जिद्द वासरामध्ये आहे ना, त्यानं कधी हार पण मानली नाही आणि मी पण त्याच्यावर कधी मी हार पण मानली नाही. एवढी वासरामध्ये जिद्द आहे, पॉवरफुल, सुट्टीपासून जी पार शेवटपर्यंत पॉवरफुल.
मला पाहिजे असं ते पूर्णपणे त्याचे प प्रतिसाद देतोय मला ते.
आता कोळ्याच्या मैदानात तसं बा बारक्या वासरांचं कामच नव्हतं, म्हणजे मोठ्या बैलांचं.
कोळ्याच्या मैदानात कसं रान पण भरपूर होतं आणि गिसव्याचं रान असल्यामुळं नाही वासरांचं काय तिथं म्हणजे पोचतच नव्हतं. तरी ह्या वासरानं स्वामीनं एवढी जिगर मानली होती ना, आणि शेवट मी पण मानली होती, कारण माझी गाडी सीमेला बाहेरनं पळत होती, मी मोठी आणि माझ्या शेजारी पण मोठी गाडी होती, तर मग मी कधी हार नव्हती मानली. माझं स शेवट यशस्वी मी तिथं झालो, त्या मैदानात मी महाराष्ट्र केसरी झालो आणि स्वामी पण महाराष्ट्र केसरी झाला.
अं, पळतो कुठल्या खांदी तो काय?
उजवीनं फुलगती उजवीनं आतून बाहेरून कुठून पण येऊ द्या, दोन्ही खांदी तसा स्वामी पळतो.
उजवीनं ते त्या दिवशी पब्लिकनच पळाला
पब्लिकनं ते सीमे पण पळलो आम्ही आणि फायनलला पण फायनलला पण पब्लिक आणि सेमीला पण पब्लिकनंच पळलो आम्ही.
गट सेमी. हा, आणि महाराष्ट्र केसरी झाला.
झालं हो, त्यातच आमचं अभिनंदन आहे आम्हाला.
आता गाडी थोडंसं ड्रायव्हर बैलाचं थोडंसं बाजूला ठेवतो, तुमच्याविषयी विचारतो की आता गाड्या हाणताय, महाराष्ट्रातील एवढं ड्रायव्हर हाणतात, मी बघतोय ड्रायव्हरांचं एवढं बेकार आता हाल चाललेत की गाडी पडते, गाडी उलटते अंगावर. काय तुम्हाला असं त्यातनं भीती वाटत नाही का एवढ्या ग- घटना होत्यात तरी?
भीती वाटायचा विषय नाही, आपण रोज त्यातच असल्यामुळं काय भीती वाटायचा प्रश्न येत नाही. पण काय आडेल पाडेली गाडी सरकली तर तेवढं तात्पुरतं आपण सावरतो थोडंफार.
हा,
पण कसं आता नवीन ड्रायव्हरनं त्यांना काय एवढं म्हणजे सहन म्हणजे होऊ शकत नाही. त्यामुळं आम्हाला कसं आता आम्हाला माहिती थोडीशी गाडी सरकते, आपण लगेच साबूतपणाने आम्ही गाडी आमच्या हाणतो सगळ्या, तर मग आम्हाला काय भीती भीती काय वाटत नाही.
आता
आता आपलं रोजचंच हे आहे म्हणल्यानंतर काही विषयच येत नाही ना.
आता कधी कधी चालू गाडीतनं उड्या टाकताय तुम्ही,
ते पुढं अडचण बघून तसं करायला लागतात, कारण की आपल्या पण जीवाला थोडासा धोका आहे, त्यांच्या पण जित्राबाला पण थोडासा धोका आहे. त्यामुळे काय अडचण बघून ती उडी टाकायला लागते ना आम्हाला. आता एका कसं जागा पुढं कमी असल्यानंतर गाडीत गाडी गोष्टीत आहे, मग मग एकामेकाच्या अंगावर जाणं हे जाणं त्या प्र प्रकार लय जास्त होतो.
ते नाव सांगा आपलं.
नमस्ते, मी विकास सकटे, राहणार चरेगाव. हा स्वामी चरेगावमधील महेश माने सरपंच यांचा आहे. आम्ही सगळे नियोजन खातीर राहतो. हे आमचे दादा, ह्यांचा स्वामी गणेश माने आहेत. तसं आम्ही मैदानात गेल्यानंतर आमची गाडी सोनाली एंटरप्रायजेस चरेगाव या नावाने पळते. पंचेचाळीस अकरा हे सगळं आमचा सिम्बॉल आहे.
स्वामीबद्दल काय सांगताल?
स्वामीबद्दल जेवढं सांगाल एवढं कमीच आहे, कारण की त्यानं आम्हाला एवढी जिद्द करून दाखवली, आम्हाला महाराष्ट्रात अख्ख्या नाव गाजवलं आहे. थोडक्यात म्हणजे थोड्या काळात आम्हाला सगळ्यांची प्रसिद्ध, सगळ्यांची ओळख करून दिली आहे की काय नाही मी आहे, तुम्ही चला.
पाळणारा म्हणजे मनानच प्रसिद्ध होतो.
मन मनानं प्रसिद्ध होतं.
आज काय तुम्ही मला बोलावलं नाही, मी स्वतःहून तुमच्या बैलाकडे आलो, म्हणजे पाळणाऱ्याची प्रसिद्धी होती.
आलं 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 प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध.
अजून बैलाची काय खासियत? आता तब्येत बैलाची चांगली आहे, एवढं त्याला काय खुराक वगैरे देताय?
खुराक काय डाळ, उडीद डाळ, मकाचुनी, गाजरं आहेत, बीट आहे, असं चालू आहे रेग्युलर.
आणि आता बैलाला किती दिवसातनं काढताय मैदानात?
आम्ही आठ दहा दिवसाच्या गॅपवरती काढतो. जास्त असं हां नाही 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 सारखी मैदान असले तरी काय आम्ही काय असं रेग्युलर हाणत नाही.
असं नाही ना काय बाबा मैदान सारखीच.
आम्ही आठ दहा दिवसाचा गॅप टाकूनच असं रेग्युलर चालू करतो आम्ही.
हा घरातला एक मेंबर आहे आमच्या.
घरातला मेंबर म्हणजे थोडक्यात एक माणूस आहे, सगळ्या गोष्टी समजतात त्याला की काय नाही स्वामी ह्या मैदानात असं करायचं नाही, असंच हो ना, आणि तसंच होतं. ज्यावेळेस तो गोंडा टाकत नाही त्यावेळेस आम्ही बी समजून जातो ह्याला पळायची इच्छा नाही, आणि ज्या दिवशी गोंडा टाकल त्यावेळेस आम्ही हमखास सांगू शकतो आम्ही गुलालात राहणार. हे एक त्याची खासियत आहे,
म्हणजे समजतंय त्याला.
समजतं. आणि माणसाप्रमाणे आहे तो, बाहेरचा माणूस आपला माणूस सगळं ओळखतो, जवळ कोणाला येऊन द्यायचं कोणाला नाही येऊन द्यायचं हे सगळं समजतं त्याला. एक माणूसच आहे तो.
काय बोलताय दादा?
ॲक्च्युली हा आमच्या घरचा मेंबर आहे स्वामी म्हणून. एक काळ असा होता की दोन महिने बैल घरी बांधून होता आमच्या चुकीमुळं. पण चचेगावचे जे डॉक्टर आहेत प्रकाश पवार डॉक्टर, ते म्हणजे जनावरांच्या बाबतीतला देव माणूस आहे. त्या माणसानं सांगितलं होतं का आम्हा आम्ही आशा सोडलेली हा पळेल, एवढा पाय हा वर उचलत होता एका आमच्या चुकीमुळं. मैदान पुढे बघायला जागा नसताना, थांबायला जागा नसताना आम्ही त्या मैदानात बैल पळवला, त्यानं पाय वर धरला. रात्री डॉक्टर दोन वाजता आले आणि त्यांनी सांगितले एका महिन्यात मी बैल पळवणार पण टॉपला नेणार. आणि त्याच्या जोडीला आम्हाला जोड गावली सोमा ड्रायव्हर आमचे हिंदकेसरी बाबू ड्रायव्हर शापूरकरचे. चार मैदानामध्ये तुमचं उंबरड्याचं मैदान झालं, औंधचं मैदान झालं, जे जे नामांकित मैदान आहेत त्या मैदानामध्ये कोरेगावमध्ये आदत चॅम्पियनला चार वेळा पळून कडनच पळला, त्याच चाकुरीला पळला, उघड्यावर पळला, पण मान ठेवलं. मग त्या मैदानामध्ये आम्ही बाळू ड्रायव्हरचा आम्ही आभार मानलं, कारण त्यांनी चार मैदानामध्ये आम्हाला आणि यांनी महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र केसरी, आमच्या स्वप्नात पण नव्हतं की आम्ही कोळ्याचं मैदान मारू, पण ज्या दिवशी ड्रायव्हरने पारा बैला कोंडाचा म्हणले आपण हाणणार, कोणीही घाटाला येऊ द्या कोणीही सीमेला येऊ द्या, आणि ते सा सत्य करून दाखवलं.
आता तुम्ही सांगितलं की मैदानाला समोर थांबाय जागा नसली किंवा दगड असली तर आम्ही पळवत नाही, एकदा पळावली ना अद्दल घडली.
हो, अद्दल घडली, विकत अक्कल घेतल्या.
आयोजकांसाठी काय सांगताल?
आयोजकांना पण हेच म्हणणं आहे आमचं की तुम्ही आता अड्डे काय रोज आहेत, आता तारीख बैले दहा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत रोज अड्डा आहेत, नामांकित अड्डा आहेत. पण आयोजकांना एक विनंती आहे की हे जनावरच नुसतं जनावर नसून एखाद्याच्या घरातला मेंबर आहे, तो मेंबर तुमच्यासाठी तो घेऊन येत असतो तुम्हाला दाखवायसाठी, त्याचा पण नाद पूर्ण होतो. पण तुम्ही मैदान अशा ठिकाणी आयोजन करा की जिथे पुढं बैलांना थांबायला पळायला फाटी, बाबा झाडं बिडं असली तर ठीक आहे, पण असं मैदान नको की पुढं दगड गोटा आहेत आणि तिथं जाऊन बैलाला काही इजा होईल. अशा मैदाना ठिकाणी फाट्या तुम्ही पाडू नका आणि अशा ठिकाणी बैल मालकांनी पण बैल घेऊन जाऊ नका.
तुम्ही पण पळू नका, गेला तरी माघारी भरून जावा लाख मोलाची,
आणि तो आम्ही माघारी भरून आलो एकदा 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 आम्ही पाठीमागं भरून आलोय. काय खर्चच होईल, हजार दोन हजार टेम्पो वाढत जाईल, दुसरं काय जाणार आहे,
आणि पळून लागलं तर बैल बाद होईल.
बैल बाद होईल.
वीस हजार परत आठ दिवस बंद.
बघा, या मुलाखतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालकानं सांगितलं की बाबा मैदान जर चांगलं नसलं किंवा तो पुढं थांबाय जागा नसेल, खडं दगडं असतील जास्त, तर आम्ही बऱ्याच वेळा गाडी भरून माघारी नेलेली. तर अशा प्रकारे बैलावरती ज्याचं प्रेम आहे ना, ते जिथं दगडं खडं आहेत ना त्या मैदानात पळवू नका. आयोजकांना सुद्धा आदल घडू द्या, तशा मैदानात पळवू नका, बैलांना इजा होते. तर यांचं मी धन्यवाद देतो आणि स्वामी येणाऱ्या काळामध्ये चांगलं नाव करेल अशा यांना मी शुभेच्छा देतो. जय जवान जय किसान.
मंडळी, स्वामी बैलाची मुलाखत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे येणाऱ्या अशा नवनवीन मुलाखती आपल्याला वेळेत बघायला मिळतील.